नमस्कार, कसे आहात सगळे? 2 दिवस झाला आमच्याकडे तर भरपूर पाऊस होता. तुमच्याकडे पावसाचं कसं काय वातावरण आहे? आज जरा पाऊस जरा कमी आलेला. सकाळची सगळी कामं आवरून घेतली, स्वयंपाक वगैरे केला आणि म्हटलं आज जराशी कडाकणी करूया. आणि चालले माझी कडाकण्याची तयारी. तर कडाकण्यासाठी मी एकाच वाटीचं माप घेतले. ते एकाच वाटीनं 2 वाटी मैदा, अर्धी वाटी रवा घेतला आहे आणि पाऊण वाटी दूध आणि पाऊण वाटी साखर. ते साखर दुधामध्ये विरघळते मी पिठी साखर. साखर म्हणजे मी अशी अख्खी नव्हती घेतली, ते पिठी साखर करून घेतलेली. ते पिठी साखर पटकन विरघळते ना, त्यामुळे त्यात ढवळून ढवळून विरघळून घेते. नंतर या मिश्रणात थोडंसं मीठ टाकायचं, कारण गोडाचा कोणताही पदार्थ केला आपण तरी तो मिठाशिवाय बरोबर लागतच नाही. मिठाने जरा चव त्याची वाढतेच. काय काय लोक बरेच टाकत नाहीत असं गोड पदार्थात मीठ. मी टाकते थोडंसं मीठ. आमच्या माहेर तिकडं भरपूर कडाकण्या करतात. इकडं सासरी या भागात बहुतेक करतच नाही. मी बघितलंच नाही कधी आमच्या सासरी केलेले कडाकणे. म्हटलं चला आपण केल्याशिवाय मुलांना पण कळत नाही कडाकणे हा प्रकार काय आहे. कारण माझ्या मुलीला खूप जाणून घ्यायची उत्सुकता असते, म्हणून म्हटलं करूया. आणि माझ्याकडून एक राहिलं ह्याच्यात जरासं तेल गरम करून टाकायचं होतं 2 चमचे. म्हणजे उशिरा लक्षात आलं नंतर. नंतर ना मग मी तेल गरम करायला घेतलं. कारण कुठलाही असा खुशखुशीत पदार्थ करायचा असतो त्यावेळेस आपल्याला तेल गरम करून टाकावंच लागतं ना. मी थोडंसं दूध ओतल्यानंतर लक्षात आलं, नशीब लवकर लक्षात आलं माझ्या. नंतर ना मग मी जरासं तेल गरम करून ओतलं त्याच्यामध्ये. आणि नंतर नंतर तूप ते दूध ते आपण मिक्स करून ठेवलेलं, म्हणजे दुधामध्ये साखर विरघळवून ठेवलेली ना, ते घेऊन नंतर ना मग मी थोडं थोडं घेऊन पीठ मळून घेतलं. थोडंसं राहिलेलंच माझं ते दूध, एकदम थोडंसं राहिलेलं ना, कमी पडण्यापेक्षा थोडंसं राहिलेलं बरं ना. नंतर ना ते व्यवस्थित पीठ मळून घेऊन त्याला झाकून ठेवायचं. मी जरासं पीठ थोडंसं सैलच मळलेलं, कारण आपण नंतर भिजत ठेवू त्यावेळेस ते घट्ट होणार ना. त्याच्यात रवा टाकल्यामुळं ते आणि मैदा हे असल्यामुळं त्याच्यामुळं ते घट्टच होणार नंतर ना. म्हणून नंतर त्याच्या ओल्या कपड्याने झाकून ठेवलं अर्धा एक तास, कारण ते भिजत घातल्यानंतर ते रवा फुगतो ना चांगला.
नंतर मी याला अर्धा एक तास भिजत ठेवलं. तोपर्यंत म्हटलं भाजी करून घेऊया. भाजीच करायची राहिली, म्हणजे बाकीचा स्वयंपाक झालेला. म्हणजे भाजीला काय नसलं ना पटकन असं मूग वगैरे कुकरला लावून मुगाची पण भाजी छान होते. ते कांदा, टोमॅटो, कढीपत्ता वगैरे टाकून मुगाची भाजी करते, फक्त कूट टाकायचं, तिखट मीठ वगैरे टाकून छान होते त्याची भाजी. बाकी सगळा झालेला स्वयंपाक, भाजीच करायची होती. म्हटलं कुकर थंड होते तर पीठ मळून घ्यावं कडाकण्याचं, म्हणून मी पीठ मळून घेतलं कडाकण्याचं. आणि नंतर म्हटलं ही भाजी करून घेऊया मुगाची. मग ती भाजी करून घेतली मुगाची. आणि मी सकाळी कपडे धुतलेले, पण हे दोघेजण केस कट करायला गेलेले, मग त्यांचे दोघांचे राहिलेले कपडे. मग ते थोडेच कपडे बघून म्हणून म्हणाले मी धुऊ का, म्हटलं धु मग. यांच्या दोघांचे राहिलेले कपडे ते फक्त म्हणून धुवून टाकले. मला पण छान वाटलं, रोज मी धुते कपडे, आज ती स्वतः, मी काय बोलले ना तिला, म्हणलं लादी पुसून घे. लादी पुसून गेल्या, कपडे दिसले थोडेच, म्हटले धुऊ का मी, धुतेच तर म्हटलं धु मग. ते तिनं धुतले. मग बरं वाटतं असं कधीतरी मुलांनी पण आपण स्वतःहून कामं केलीत की. तर हे बघा इकडं मी भाजीच करत होते, कांदा भाजत होता तोपर्यंत म्हटलं म्हणून कपडे धुते, म्हटलं शूट करावं तोपर्यंत तिचं लक्ष पण नव्हतं. आता त्याच्यात तिखट, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, हळद थोडीशी टाकली, थोडा गरम मसाला आणि हे कुकरला लावलेले होते मूग, ते आता त्याच्यामध्ये वतून घेऊ आपण. खूप छान लागते टेस्टी भाजी. आणि नंतर काय याच्यामध्ये फक्त कूट टाकलं, बाकी काय दुसरं खोबरं वगैरे तसलं काही नाही टाकलेलं, छान झालं. आणि म्हटलं चला आता कडाकणे करायला घेऊया. कडाकण्या करायला आता सुरुवात केली, म्हटलं करून घेऊयात, कारण नंतर जायचं होतं बाहेर आम्हाला. म्हटलं करून घेऊयात कडाकण्या, नंतर बाहेरून आलं की कंटाळा येते, काहीच काम करायला नको वाटतं. आता पुढं तुमच्यासाठी एक surprise आहे. surprise म्हणजे असं आहे, इतक्या दिवस झालं असं शूटिंग आम्ही बॅक कॅमेराच करतो आहे ना, मग असं ठरवलं की आतापासून ऑन कॅमेरा करूया शूटिंग. म्हटलं नंतर ना जरा बघा पुढे तुम्हाला बघायला भेटेलच. चला तोपर्यंत कडाकण्या करूया. काय काय असे वेगळे पदार्थ केले की मुलांना पण माहिती होतात ना, छान वाटते त्यांना पण असं वेगळं काय तर खायला. माझ्या तर मुलांना आवडतंच, थोड्या थोड्या दिवसांनी हे करा आई, ते करा आई, त्यांना खूप आवड आहे खायची. आणि असे आपले पारंपरिक पदार्थ मुलांना पण माहिती असले पाहिजेत ना. आणि मी काय काम करत असले तर म्हणून मला मदत करणार नाही असं होतच नाही. हिला स्वयंपाकात तर ती करतेच मला मदत, तिला खूप आवडतं. म्हटलं मी देऊ का गोळे करून, म्हटलं दे गोळे करून, म्हणजे मी पण पटपट लाटून घेते. ही बघा इथं आली ती पण, म्हटलं घेते मी गोळे करून, म्हटलं दे मग गोळे करून. ती गोळे करून देत होती.
तिच्या बिचारीच्या चालले आपल्या दोन वेण्या घालायच्या आहेत ना आता तिला. मग तिला एक साईडला एक येते अशी व्यवस्थित बांधायला वेणी, एक साईडला येत नव्हती. ते बिचारे कधीपासून माझ्या मागं लागलेले, आई तू एक साईडची घालून दे घालून दे. माझं आपलं चालेल, थांब हे काम झाल्यावर करून घेते, ते काम झाल्यावर करून देते म्हणून. नंतर काय मला घालणंच झालं नाही. आम्ही बाहेर गेलो नंतर मग तसंच. हे बघा, इथं मी तेल तापले का बघायला टाकलेलं आहे गोळा, पण तेल काय अजून तापलेलं नाही, कारण तो गोळा खालीच जाऊन चिकटला आहे तेलात. म्हटलं तोपर्यंत पुढे लाटून घेऊया दुसरं. नंतर थोड्या वेळानं मग आणखीन एखादं म्हटलं गोळा टाकून बघूया तेल तापले का. कारण तेल जर नीट तापलं नाही ना तर ते व्यवस्थित भाजले जात नाहीत. त्यामुळे म्हटलं चांगलं तेल तापलं की भाजतील नीट. हे बघा, आता मी गोळा टाकते छोटासा, तर तो लगेच पटकन वरती येते, म्हणजे आपलं तेल तापलेलं आहे. म्हटलं चला घेऊया आता मग भाजून कडाकणे. कडाकण्या पण मी केवढ्या पीठ मळले, आमची माणसं तर चारच आहेत, पण कडाकणे भरपूर झाले. माझ्या हातनं नेहमी जास्तच होतं, पण ते मला घरी पण द्यायचं होतं ना, आमच्या गावाकडं आमच्या घरी नाहीत बनवत. मग म्हटलं बनवले तर त्यांना पण आवडतं ना, असं वेगळं त्यांना कामातनं करणं पण होत नाही असलं काय. शेतातली कामं हे ताई आमच्या शाळेवरती अंगणवाडीवरती आहेत, त्यांना शाळेचं, त्यामुळे त्यांना बनवायलाच होत नाही. चला म्हटलं त्यांना पण थोडं देऊया, कारण त्यांना पण असं काय तर बनवून दिलं की तेवढंच छान वाटतं त्यांना पण. म्हणून आपलं हे घेतलं बनवून. भरपूर झालेले, दोन डब्बे भरून झालेले हो. म्हटलं घरी थोडं द्यायचं, नंतर आमचा संग्राम पण जाणार आहे ना हॉस्टेलला, त्याला पण म्हणून द्यायचं घरी. आमच्या पिल्लूची मध्ये लुडबुड, त्याला हे पाहिजे होतं, पाहिजे असते. हे बघा, नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? हे बघा आमच्या मायालेकीचं काम चाललंय. तुम्हाला सांगितलं होतं का हिची शेंडीचं? ती बघा एक बिचारी बांधून बसली तशीच, आई दुसरी बांध दुसरी बांध, आईची कामच संपना झाले, तर आता बांधते नंतर बांधते करून पिल्लू माझं तसंच बसले. मला म्हणत होती मला नको घेऊ, त्याच्यात माझी एकच शेंडी दिसते. म्हणलं असं ते काय नाही होत. हे बघा कशा झाल्यात कडाकणे, अजिबात तेलकट झालेलं नाहीत. पण आपण एखादा पदार्थ केला आणि तो छान झाला ना, खूप छान वाटतं. नाहीतर खराब झाला ते बिघडलं की उगीच वाटतं, उगाच करायला पण नको वाटते असलं काय पदार्थ. हे छान झालेत कडक नाही, मी पण खूप दिवसातनी केल्यात ना, म्हणून म्हणालेले मला एक मोडून पण दाखव. छान झालेल्या पण कुरकुरीत, तिला तर खूप आवडल्या.
नंतर चाललेल्या आमच्या दोघींच्या कडाकण्या करत करत गप्पा मारायच्या. ही सांगत होती ही जे शाळेतला विषय आणि शाळेतले बाकीचे विषय मला आवडतात, इतिहास जास्त करून मला आवडत नाही. हिला आणि हिच्या बाबांना ना इतिहास विषय आवडतो आणि ती इतिहासाच्याच गप्पा चाललेल्या तिच्या. जाऊ दे, माझा पण एक कडाकण्या करत करत आपलं मला पण त्याचा इंटरेस्ट येत होता ऐकायला, सांगत होती ती. आणि बघा आमचे एवढे डब्या भरून कडाकणे तयार झालेत, मस्त झालेत आणि सगळे छान दिसतात. तिला खूप इतिहास आवडतो, मला ती काय लक्षात येत नाही. अफजल खान, हा खान तो खान, हा बादशाह तो बादशाह, तिला आवडतं ते, तिच्या लक्षात पण राहतं असं काय. तिला बाबांना तसंच आहे सेम, आमच्या सरांना पण इतिहास खूप आवडतो. झाले मनूचे गोळे करून, तिचे चाललेले कडाकणे खात खात मला गप्पा सांगत होती शाळेतल्या. आणि अशा गप्पा मारत मारत काम केलं की कधी संपतंय कळत पण नाही. आता थोड्याच राहिलेल्या कडाकण्या बनवायच्या, म्हणलं बनवून घ्याव्यात, कारण नंतर दुसऱ्या दिवशी मला त्याला संग्रामला आमच्या द्यायसाठी दुसरं खायला बनवायचं होतं. म्हटलं चला आज एक कडाकण्या करून घेऊ, कडाकण्याला जरा वेळ लागतो ना, नंतर त्याला दुसरं काय तर नमकीन वगैरे बनवून द्यायचं होतं, नंतर म्हटलं ते बनवूया. आणि इथं आलेत माझ्या आता कडाकणे संपत होत आलेत. आणि कडाकण्या झाल्या की आम्ही बाकीची भांडी वगैरे थोडे आवरलेत आणि तयारी केली आम्ही दोघींनी. हे बघा, आणि आम्ही चाललेलो बाहेर बाहेर, कारण आमच्या मनूला तिचा बड्डे जवळ आला ना, तिला कपडे घ्यायचे होते. मग रविवारशिवाय आम्हाला सुट्टी भेटत नाही, म्हणून चला मनूला कपडे घ्यायला जाऊया. हे बघा किती छान निसर्ग सुंदर आहे. हे बघा छान इथं छान म्हटलं चला हे पण शूट करूया. आणि पुढे गॅरेज होतं फोर व्हीलरचं, तिथं वरती गाडी लावलेली, मुलं म्हटली ती गाडी दाखव ना, मग ती शूट कर म्हटलेली, म्हणून ती थोडीशी शूट केली. आणि कपड्याच्या तिथं गेल्यावर काय आम्हाला शूट करायला झालंच नाही. हे बघा इथं गाडी दिसते ती वरती, हां आणि हे बघा फुलांची बाग. दुकानात गेल्यावर कोणाला शूट करायला लक्षात येते. आणि येता येता आम्ही हे दर्शन घेतलं. मस्त आहे ना देवीची मूर्ती बघा, प्रसन्न वाटतं एकदम. तर असा होता आजचा आमचा दिवस. चला बाय बाय.